प्रवासाला नेण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अतिशय पौष्टिक अशा गुळाच्या दशम्या केल्या दूध घालून. हे पहा, ह्या 4 ते 5 दिवस आरामात टिकतात आणि लहान मुलांना किंवा ज्यांना चावता येत नाही त्यांनाही खाऊ शकतात. असं मऊसूत हे पहा, अगदी मऊ होतात. नक्की ट्राय करून बघा. आता मी दूध घेतलं आहे, 2 वाट्या दूध आहे. तुम्हाला जेवढ्या दशम्या करायच्या त्यानुसार तुम्ही दूध घेऊ शकता. आणि 1 वाटीभर त्यात गूळ टाकून घेतला आहे. दूध नॉर्मल आहे, मी गूळ किसून घातलेला आहे. दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे. जर गरम दुधामध्ये गूळ टाकला तर दूध फाटण्याची शक्यता असते. हे पहा, छान मिक्स झालेला आहे आपला. तुम्ही साखरेच्याही दशम्या करू शकता. याच्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची दुधामध्ये आणि नंतर थंड करून घ्यायचं दूध. आता या प्रकारे घट्टसर पीठ मळून घ्यायचं. आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा हे पीठ थोडंसं घट्ट असतं. वरतून अजून तूप टाकून घ्या, म्हणजे छान मऊ होतील. तुम्ही दुधातही तूप टाकू शकता. हे पहा, या प्रकारे एक 10 मिनटं रेस्ट करून आपण नंतर दशम्या करून घेऊया. आणि हातावर हे पीठ असं घोळून घ्या, म्हणजे दशम्याचे जे काठं असतात फाटल्यासारखे होतात, ते फाटल्यासारखे नाही होणार, एकसारखे छान पोळीसारखे होतील. आता आपण याला घडीच्या दशम्या करणार आहोत, तर मध्ये तूप लावून घेऊया. हे असं केल्यानंतर 2 ते 3, 4, 5 दिवसही दशम्या छान राहतात. आता आपण गोल दशम्या लाटून घेऊया. हे पहा, थोड्याशा जाडसरच असतात दशम्या, अगदी पातळ नसतात. आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा हलक्या जाड. आता दोन्ही साईडनी छान तूप लावून भाजून घेऊया. तुम्हाला पिकनिकला प्रवासाला जायचं असेल तर आरामात नेऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत अगदी खायला टेस्टी लागतात. याला थंड करून नंतर पॅक करून घ्या. हे पहा, खमंग अशी दशमी तयार झाली आहे. दोन्ही साईडनी तूप लावून छान भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.